कळवण सोन्याच्या अंगठ्या गहाळ, नव्वद वर्षीय रुग्णाच्या कुटुंबाची पोलिसांकडे धाव. कळवण येथील नव्वद वर्षीय त्र्यंबक वाठोरे यांना सौम्य हृदयविकाराचा झटका आल्याने उपचारासाठी त्यांना नाशिकच्या मुंबई नाका येथील निदान हार्ट केअर सेंटर या खाजगी रुग्णालयात दाखल करण्यात आले. तपासणीसाठी जाण्यापूर्वी त्यांनी बोटातील दोन सोन्याच्या अंगठ्या सुरक्षित राहाव्यात म्हणून खिशात ठेवलेल्या होत्या. मात्र तपासणी झाल्यानंतर त्या अंगठ्या गहाळ झाल्याचे त्यांच्या लक्षात आले. घटनेबाबत वाठोरे कुटुंबियांनी तात्काळ रुग्णालय प्रशासनाकडे चौकशी केली. डॉक्टरांनाही माहिती देऊन सीसीटीव्ही फुटेज तपासण्यात आले. मात्र गहाळ झालेल्या अंगठ्यांचा काहीही तपास लागला नाही. परिणामी वाठोरे यांच्या कन्या कल्पना वाठोरे यांनी मुंबई नाका पोलीस ठाण्यात तक्रार नोंदवली. तक्रार दाखल होऊन पंधरा दिवस उलटले तरीही तपासात प्रगती न झाल्याने कुटुंब अस्वस्थ आहे. तपासाच्या दिरंगाईमुळे कल्पना वाठोरे यांनी दोन डिसेंबर रोजी नाशिक शहर पोलीस आयुक्त कार्यालयात जाऊन निवेदन सादर केले. रुग्णालय प्रशासनावर निष्काळजीपणाचा आरोप करत माझ्या वडिलांच्या अंगठ्या गहाळ होऊन पंधरा दिवस झाले तरी तपासात प्रगती दिसत नाही. घटनेचा तपास तातडीने करण्यात यावा आणि माझ्या वडिलांना न्याय मिळावा अशी मागणी त्यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना केली. घटनेचा पुढील तपास पोलीस यंत्रणा करत असून रुग्णालय प्रशासनालाही चौकशीसाठी नोटीस देण्यात आल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे.
नमस्कार, माझे नाव कल्पना त्र्यंबक वाठोरे. हे माझे वडील त्र्यंबक पांडुरंग वाठोरे यांचे वय सत्त्याण्णव वर्ष आहे. त्यांना मागील चौदा तारखेला चौदा नोव्हेंबरला हृदयविकाराचा थोडासा नॉर्मलचा झटका आल्यामुळे डॉक्टरांनी आम्हाला त्यांचा टू डी इको काढण्यासाठी नाशिक येथे पाठवण्यात आले. तर नाशिक येथे आम्ही बॉम्बे नाक्याला असलेले निदान heart care centre doctor Prashant Pawar यांचे तेथे मी वडिलांना घेऊन आलेली असताना तेथे साडे सहा साडेसहाच्या सुमारास त्यांच्या हातामध्ये दोन अंगठ्या होत्या, एक साडेआठ ग्रॅमची, एक पाच ग्रॅमच्या, दोन्ही चोवीस कॅरेटच्या होत्या. तर त्यांनी डॉक्टरांच्या कॅबिनमध्ये टू डी इको काढण्यासाठी जाण्याआधी त्यांनी दोन्ही अंगठ्या काढून त्यांच्या टोपीमध्ये ठेवलेल्या होत्या. परंतु तपासणी करून बाहेर आल्यानंतर त्यांनी लागलीच जेव्हा खिशामधली टोपी काढून बघितले तर दोन्ही अंगठ्या गहाळ झालेल्या होत्या. तर ही तक्रार मी डॉक्टरांकडे ताबडतोब केली. तर डॉक्टरांनी मला सांगितले की मी त्यांना सांगितले की डॉक्टरांना जेव्हा टे वडिलांना माझ्या टेबलवर झोपवले, त्यांचे खिसे उलटे केले तर खिशातून टोपी टोपीमधून खि दोन्ही अंगठ्या उलटा झाल्यामुळे खिसा दोन्ही अंगठ्या पडलेल्या आहेत. तर प्लीज आम्ही आमची खूप म्हणजे आमची रिक्वेस्ट आहे तुम्हाला कळकळीची की आमची कष्टाची घामाचा क पैसा आहे तो त्यांनी माझ्या वडिलांना घेतलेली होती ती त्यांची इच्छा म्हणून, तर ती चोरीला गेलेली आहे, तर तुम्ही प्लीज त्याचा शोध लावा. परंतु डॉक्टरांनी टाळाटाळ करत मला सांगितले की तुमच्या वडिलांनी बाहेरच पडल्या असतील. त्याच्यानंतर मी त्यांना डॉक्टरांना रिक्वेस्ट केली की मला इथला कॅबिन म्हणजे हॉस्पिटलमध्ये असलेला C C T V footage दाखवण्यात यावा. तर त्यांनी ओपन केल्यानंतर त्याच्यामध्ये सिद्ध झाले की माझ्या वडिलांनी व्हीलचेअरवर असताना कॅबिनमध्ये डॉक्टरांच्या जाण्याच्या आधी दोन्ही अंगठ्या काढून खिशामध्ये ठेवलेल्या होत्या. परंतु जेव्हा बाहेर तेव्हा मी डॉक्टरांना विनंती केली की प्लीज माझ्या वडिलांची ते अंगठ्या आहे चोरीला गेलेल्या आहेत, तर त्या प्लीज त्याचा शोध घ्या आणि आम्हाला त्या परत कराव्या. तर डॉक्टरांनी टाळाटाळ करत की आमच्या हॉस्पिटलचे नाव तुम्ही खराब करू नका, आमच्या हॉस्पिटलमध्ये असं होणारच नाही आणि असंच हे करून त्यांनी दहा वाजेपर्यंत टाळाटाळ केली. त्याच्यानंतर त्यांनी पोलीस बोलवले. मुंबई नाका पोलीस स्टेशनचे P S I doctor Beg, आपलं पी एस I Saheb Beg Beg साहेब आले. त्यांनी सगळी विचारपूस केली, C C T V footage check केलं. त्याच्यानंतर त्यांनी हे सिद्ध केलं की झालं की अंगठ्यामध्येच कॅबिनमध्ये गेलेले आहेत. त्याच्यानंतर बेग साहेबांनी ज्यांना म्हणजे संशयित म्हणून आहेत आम्ही सांगितलं, त्यांच्या झडत्या हॉस्पिटलची तपासणी न करता उलट माझ्या वडिलांचं वय सत्त्याण्णव वर्ष असून त्यांचे कपडे काढले, माझ्या ड्रायव्हरचे जो माझा भावासारखा घरातला फॅमिली मेंबर आहे त्याचे कपडे काढले, माझी गाडी चेक केली, माझी बॅग चेक केली. तर हा आमच्यावर एक कुठेतरी एक प्रकारचा अन्याय झालेला आहे असं मी म्हणते. आणि आपला नाशिक जिल्हा हा कायद्याचा बालेकिल्ला आहे असं जर आपण ठामपणे म्हणत आहोत तर मी पोलीस आयुक्त साहेब यांच्याकडे एक कळकळीच्या हात जोडून विनंती करते की माझ्या वडिलांना त्या घटनेमुळे मानसिक धक्का बसलेला आहे. त्यांना तुम्ही बघू शकता आता त्यांची काय कंडिशन आहे. तर त्यांना त्यांच्यावर जो अन्याय झालेला आहे तो दूर करावा डॉक्टरांच्या चुकीमुळे आणि डॉक्टर प्रशांत पवार यांच्या यांची हे करून चौकशी चांगली करून त्यांना माझ्या जे वडिलांची नुकसान भरपाई त्यांच्या चुकीमुळे झालेली आहे, त्यांचे नाव फक्त हॉस्पिटलचे वाचवण्यासाठी, त्यांच्या स्टाफचे नाव वाचवण्यासाठी त्यांनी आम्हाला गरीब लोकांना जर टार्गेट केलेला असेल तर जो आमच्यावर अन्याय झालेला आहे तो पोलीस आयुक्त साहेबांना मी कळकळीची विनंती करते की तो दूर करावा आणि माझ्या वडिलांची जी चोरीला वस्तू गेलेली आहे ती नुकसान भरपाई करून द्यावी डॉक्टर प्रशांत पवार यांनी. या विषयाची मी आज पी I साहेबांकडे जाऊन आली असताना आता मी पोलीस आयुक्त साहेबांकडे पण निवेदन दिलेलं आहे की याची तपासणी करावी आणि आम्हाला न्याय मिळवून योग्य तो न्याय मिळवून द्यावा असं मी त्यांना निवेदन निवेदन आताच देऊन आलेली आहे.
U T V news, Kalwan.